भाजपा सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी लढणारा पक्ष - आमदार देवराव भोंगळे. केंद्र व राज्य सरकारच्या जनकल्याणकारी योजना आज प्रत्येक नागरिकांपर्यंत वेगाने पोहोचत आहेत. या योजनांचा लाभ प्रत्येक शेतकरी, युवक, महिलांना मिळावा यासाठी आपण सर्व एकजुटीने कार्य करीत असून भाजप हा सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी लढणारा पक्ष आहे, असे प्रतिपादन आमदार देवराव भोंगळे यांनी केले. गोंडपिपरी तालुक्यातील विठ्ठलवाडा पंचायत समिती क्षेत्रातील शेतकरी संघटनेतील अनेक कार्यकर्त्यांनी आमदार भोंगळे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत राजुरा येथील भाजपा जनसंपर्क कार्यालयात 11 नोव्हेंबर रोजी भाजपामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. यावेळी ते बोलत होते. आमदार देवराव भोंगळे पुढे म्हणाले की, या प्रवेशामुळे गोंडपिपरी तालुक्यातील विठ्ठलवाडा पंचायत समिती सर्कल व परिसरातील भाजप संघटन अधिक मजबूत होईल असा विश्वास व्यक्त करीत कार्यकर्त्यांच्या सहकार्यामुळेच विकास कामांना पुन्हा नवी चालना मिळेल असे त्यांनी सांगितले. यावेळी भाजपामध्ये पक्षप्रवेश केलेल्या नवप्रवेशित कार्यकर्त्यांमध्ये मधुकर लखमापुरे, इंद्रपाल मडावी, किशोर फरफडे, शरद कन्नाके, वैभव खामनकर, जनार्दन लोणगाडगे, राणा कोबे, नानाजी पिंपळशेंडे, आशिष फरकडे, सिन्नू पोलोजवार, दादाजी पिंपळशेंडे, रोशन नंदवर्धन, अतुल दिवसे यांचा समावेश आहे.